नमस्कार, VIDROHI SAGAR NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी राजीव रोजेकर. आपण सि- सिल्लोड तहसील कार्यालयासमोर एक अ, महिला आमरण उपोषण करत आहेत, तर त्यांचा नेमकं काय प्रश्न आहे, कशासाठी ते उपोषणात बसले आहेत, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया. नमस्कार मावशी, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. द्वारकाबाई रोहिदास शिंदे, राहणार मांडगाव.
आपण राहणार मांडगाव. काय विषय आपला की आपण तहसील कार्यालय सिल्लोड इथे आज उपोषणाला बसले आहात?
सर, माझ्या सासऱ्याची जमीन आहे.
हा.
माझ्या सासऱ्याची जमीन आहे. माझा देर नेहमी करताना त्रास देतो सर, नेहमी करताना त्रास देतो. माझे लहान लहान मुलं आहे. मी बऱ्याच कंप्लेंट पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनला द्यायला, यानं माझी चौकशी केलीच नाही.
बर.
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला ते धमक्या देतात.
हा हा. कोण धमकी देत?
मी पोलीसवाले धमक्या देतात, मला घरी जा म्हणतात.
हा हा.
मी बऱ्याच तो चोरी करतोय माझ्या शेतामध्ये.
हा हा.
मला समजा तोंडी वाटण्या व्हायला आमच्या, मला खाऊ देत नाही.
बर. हा हा.
समोरची कोणी व्यक्ती आली तिला म्हणतो वखरला येऊ देत नाही, नागराला येऊ देत नाही. मी एकटी राहते तिथे, माझे मुलं लहान लहान आहे.
असं आहे. तुम्ही शेतात राहते का गावात?
गावात राहते सर.
बर. शेत किती तुमचं टोटली?
टोटल आठ एकर शेती आमचं.
हा हा.
मी
मग तुम्हाला वाटणी करून दिलेली का त्यांनी?
वाटणी करून नाही, आमच्या तोंडी वाटण्या व्हायला. त्याच्यानंतर मग पती वारला.
हा हा.
त्याच्यानंतर पतीच्या देखत वाटण्या झालेल्या आहे, तेवढ्याच वाटीत मी खाते.
हा हा.
त्याच्यानंतर मग पती वारला.
हा हा.
त्याच्यानंतर मग मी जसे त्याचे खायला लागले, मग यांना कोर्टानं भांडण टाकलं.
बर.
मग मी म्हणलं कोर्टाचा निकाल लागो तर बाबा तूही खाय, मलाही खाऊ दे. ते म-
भांडण कोर्टामध्ये चालू आहे, तुम्ही टाकलं मॅटर का त्यांनी टाकलं?
त्यांनी टाकलं मॅर मॅटर. तर मी म्हणतो, तो म्हणतो वाटणी पत्र कर, वाटणी पत्र करा.
काय म्हणून? हा
तो कोर्टाचा निकाल लागला नाही अजून.
हा हा.
कोर्टाचा निकाल लागेपर्यंत दोघं बी खात होते.
हा.
मग त्याच्यानंतरला तो मला खाऊ देऊ नाही लागला, तो स्वतः खायला लागला.
बर.
सगळ्या बहिणी माय सगळी त्याच्याकडून त्याच्याकडून सगळे त्याच्या तर्फे मला विरोध करत्या.
हा. किती म्हणजे तुम्ही तुमचे मिस्टर आणि तुम्ही आणि तुमचे देर आणि तुमचे नणंद किती जण आहे?
आम्ही चौघ जण आहे, एक माय आहे.
हा हा.
तर मायेला खायला दिलेलं आहे अल्ल काढून सनी, त्याच्यात माय तर तोच खातो.
बर बर. हा.
मला वेगळं दिलेलं आहे तर मी तितकं देईल त्याच्यातच खाते. बाबा त्याला म्हणलं माय वाटणी पत्र होस तर तुम्हाला त्रास देऊ नको.
हा. बर.
तो मी जिकडे गेले तिकडे माझ्या मांग पळतो. विहिरीवर गेले की विहिरीत लोटील म्हणतो, विहिरीला करंट लावतो आणि माझ्या मांग मांग चालतो, मला बिवडवतो.
हा हा.